नमस्कार. घर साधंही नाही, निव्वळ झोपडी आहे. झोपडीमध्ये राहणारा, वय वर्षे 80 असलेला जो माणूस, ज्याचं या सगळ्या डिजिटल युगापासून, मोबाईलपासून, फेसबुकपासून, व्हॉट्सअपपासून, यूट्यूबपासून तो दूर आहे. नाव आहे भिकल्या लाडका धिंड्या आणि वाद्य आहे तारफा. आदिवासी वारली जो पालघर जिल्ह्यामध्ये आहे, तिथून तो वाद्य जो वाजवायचा, त्या वाद्य वाजवत असताना कुठलंही प्रसिद्धी, पैसा किंवा प्रगती काहीही त्याच्या पाठीमागे फेमसपणा नाही, परंतु आदिवासी संस्कृती प्रचंड निष्ठेनं जपून ते वाद्य मात्र तो प्रचंड आवडीनं आणि ताकदीनं वाजवायचा. त्या वाद्याची आणि त्याच्या साधनेची खऱ्या अर्थानं नोंद कुठं कुठं झाली, तर आज जे पुरस्कार जाहीर करण्यात आले त्यामध्ये महाराष्ट्रातून पालघर जिल्ह्यातून ज्या वेळेला या लाडक्या धिंडाला हे पुरस्कार भेटला, त्यावेळेला मात्र सगळ्याला कळालं आणि मग वाटलं की माणसं कशानं ओळखली जातात? माणसं पुरस्कारानं ओळखली जातात का पुरस्कार माणसामुळे ओळखला जातो? ज्याचं आजचं राहायचं साधी झोपडी आहे, त्या झोपडीमध्ये राहणारा परंतु स्वतःच्या कलेनं मात्र केंद्र सरकारला सुद्धा नोंद घ्यायला लावणारा हा पालघर जिल्ह्यातला झोपडीतला पण चांगला गायक किंवा तो वाद्य वाजवणारा चांगला कलावंत म्हणून आज कदाचित सगळ्यांच्या आश्चर्यानं, कौतुकानं, अभिनंदनानं त्याच्याकडे नजरा वळल्या आणि त्याचं नाव सगळं जगभर झालं. त्यानंतर दुसरं नाव आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा कार्यकर्ता. एक वर्ष द्यायचं म्हणून बघत बघत आयुष्याची 55-60 वर्ष झाली, पण संघाचं कार्य सुद्धा संपलं नाही. संघाचा साधा कार्यकर्ता, साधी राहणी आणि उच्च विचारसरणी म्हणत शेतकऱ्यांसाठी, मग ते गहू असेल, ज्वारी असेल, कापूस असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये ज्वारीचं उत्पन्न कसं वाढेल आणि शेतकऱ्याला कसं चांगल्या पद्धतीनं आपल्याला त्याच्या शेतातला मोबदला मिळवून देता येईल, या पद्धतीनं कार्यरत असणारे परभणी जिल्ह्यातले दादासाहेब लाड या व्यक्तीकडे बघितलं तर इतके दिवस हे व्यक्ती कुणालाही माहिती नव्हता. त्या व्यक्तीनं एका चॅनलला दिलेल्या मुलाखतीमध्ये, मी आतापर्यंत काम करत होतो निस्वार्थ भावनेनं राष्ट्राशी, समाजाशी, शेतकऱ्याशी, या सगळ्याशी प्रमाणिक काम करून त्याच्यातूनच मला आनंद मिळत होता. मी कुठल्या पुरस्कारासाठी, प्रसिद्धीसाठी किंवा पदासाठी काम करत नव्हतो. पण मला हा पुरस्कार भेटल्या भेटल्या जी फोन यायला सुरू झाली आणि जी माझा अभिनंदनाचा जो वर्षाव व्हायला सुरुवात झाला, कदाचित आणखीन सुद्धा लोक काम करणारे काम करून त्या कामातला आनंद मिळवतात, परंतु बाकीचे लोक मात्र त्याचं कुठं जर पुरस्कारामध्ये किंवा कुठं प्रसिद्धीच्या झोतामध्ये नाव आलं की मग तो आमच्या परभणी जिल्ह्याचा, मग तो आमच्या मराठवाड्याचा, मग तो आमच्या महाराष्ट्राचा, मग तो आमच्या समाजाचा, मग तो आमचा विचार, हे जे सुरू होतं हे सुरू होणं म्हणजे कदाचित त्या विचाराच्या पाठीमागं तुम्ही सिद्ध झाल्यानंतरची प्रसिद्धी असेल, परंतु प्रसिद्धी नसताना किंवा कुठेही काहीही पुरस्कार नसताना काम करणं मात्र तो संयम आहे. काम करणं तो मात्र तुमचं ध्येय आहे. आणि काम करण्यासाठी काय लागत असती? दिशा लागत असती. ती दिशा आणि ते ध्येय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा कार्यकर्ता म्हणून एक वर्ष फक्त द्यायचं अशा विचारानं आलेला, नंतर इकडं रमलेला हा दादासाहेब लाड यांचा सुद्धा तो पुरस्कार मिळाल्यानंतर प्रसिद्धीचं वलय किंवा प्रसिद्धीचा झोत प्रचंड वाढला. तिसरा आवर्जून ज्याचं नाव घ्यावं म्हणजे जब्बार पटेल यांनी जो चित्रपट तयार केलेला होता, एक होता विदूषक, त्याच्यामधली प्रचंड भावना संवेदनशील भूमिका ज्या लक्ष्मीकांत बेर्ड्यांनी केलेली होती, त्यांच्या जीवनात त्यांना जेव्हा प्रश्न विचारला होता त्यांना वाटलं होतं की या चित्रपटातल्या या भूमिकेसाठी त्यांची कुठंतर पुरस्कारासाठी नोंद होईल. म्हणजे एवढा जब्बार पटेलच्या लेखणीतून, त्यांच्या दिग्दर्शनातून, लक्ष्मीकांत बेर्ड्याच्या अभिनयातून जो चित्रपट सगळ्यांना आवडला होता, सगळ्यांना भावला होता, तो एक होता विदूषक, ज्याच्या जीवनावर होता, तो म्हणजे रघुवीर खेडकर, ज्याला आपण तमाशा, तमाशामधलं नाचगाणं, त्या बाया असं म्हणून त्याच्याकडे कदाचित वेगळ्या भावनेनं, वेगळ्या नजरेनं बघत असतो. परंतु त्या रघुवीर खेडकरांनी मात्र जो सोंगाडा उभा केला आणि तमाशा या कलेला किंवा तमाशा या महाराष्ट्राच्या कला प्रकाराला मराठी भाषेच्या प्रांताच्या बाहेर सात समुद्राच्या पलीकडे नेऊन ती विद्या किंवा ती कला, ते तमाशा हे क्षेत्र जगभर त्यांनी जे गाजवलं, त्या रघुवीर खेडकर यांना सुद्धा हा पुरस्कार भेटला. आणि मग मात्र रघुवीर खेडकर हे नाव सगळीकडे गाजायला लागलं. त्या रघुवीर खेडकरांचा हा तमाशा आम्ही माळेगावच्या यात्रेमध्ये महाविद्यालयाचे विद्यार्थी असताना बघितलं होतं. काय त्यांचा अभिनय, काय ती संवाद फेक, आणि सोंगाड्या म्हणून काम करत असताना त्यांनी जी विनोदाची आतिषबाजी केली, त्याच्यातून, त्या संगीतातून, अभिनयातून आणि शब्दफेकीतून माणूस डोक्यावरचे सगळे ताणतणाव विसरून जात असतो आणि त्या कलेमध्ये तल्लीन होत असतो. म्हणजे कला, संगीत, कृषी या सगळ्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना हा खऱ्या अर्थानं पुरस्कार देऊन सरकारचं खरंच या गोष्टीसाठी अभिनंदन करावं लागेल की पालघर जिल्ह्यामध्ये आदिवासी वारली या कला प्रकाराला, ज्याची आणखीन सुद्धा झोपडी आहे, त्यांना त्यांनी हा पुरस्कार दिला. तारफा नावाचा तो जो कला प्रकार आहे, भिकल्या लाडक्या धिंडा या कलावंताला असेल, रघुवीर खेडकरांना असेल, दादासाहेब लाड यांना असेल, असे पुरस्कार भेटल्यानंतर हे लोक जगाला माहिती असतात. परंतु जगाला माहिती होण्याच्या पूर्वी या लोकांनी मात्र आपलं देह समर्पित भावनेनं कार्य केलेलं असतं, म्हणून त्या कार्यातल्या साधनेला हा खऱ्या अर्थानं पुरस्कार आहे. शेवटी असंच म्हणेल, काही माणसं पुरस्कारानं मोठी होतात, परंतु काही पुरस्कार माणसांमुळे मोठे होतात आणि त्यामध्ये आवर्जून उल्लेख करावा लागेल या दोघा तिघांचा. एवढं म्हणतो. विचार आवडले असतील लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थांबतो, धन्यवाद.